तर मैत्रीण, नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात आणि आज आहे दीप अमावस्या. तर सगळ्यांना दीप अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणी, प्रत्येकाच्याच घरामध्ये सगळेजण आज दीप उजाळून घेतो, स्वच्छ धुवून घेतो आणि सायंकाळच्या वेळेला आपण हे दीप प्रज्वलित करतो. तर असेच सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धीचे दीप तेवत राहू देत आणि नांदू दे, असेच आपण बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया मैत्रिणींनो. आणि सायंकाळच्या वेळेसला अगदी दीप प्रज्वलित करू. तर मी मस्तपैकी आज कणकेचे दिवे बनवणार आहे. तर आपण बघणार आहोत हे सायंकाळच्या वेळेसला मी कसे दीप प्रज्वलित करते. तर मैत्रिणींनो, आज आहे दीप अमावस्या आणि दीप अमावस्याला आपण दीपपूजन करतो आपल्या देवघरामध्ये. तर माझं आता दीपपूजन करण्यासाठी मी आता कणकेचे दिवे करते मैत्रिणींनो. तर बघा, आता हे असे दोन मी आपले गोळे घेतलेले आहे आणि बघा, मी अगदी कमळाच्या आकाराचे मस्तपैकी आपले दीपपूजनासाठी ओवाळण्यासाठी आता हे कणकेचे दिवे करते ओवाळायला. तर बघू शकता मी कशा पद्धतीने करते मस्तपैकी आपल्या कमळाच्या आकाराचे दिवे मैत्रिणी. तर अशा दोन पाळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर बघा मैत्रिणी, दोन अशा आपल्या ह्या पाळ्या लाटून झालेल्या आहे. तर असं मधोमध काप घालून घ्यायचे, ते चार भाग करायचे आपल्याला. तर बघा, अगदी मधोमध काप केलेत. तर दोन्ही पाळ्या आपल्याला तशाच पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. बघा, एकदम चार भाग झालेले आहेत. आणि ह्या पाळ्या काय करायच्या आहे मैत्रीण, आता मी तुम्हाला सांगते. एक एक घ्यायची आणि हे बघा, ह्या अशा पद्धतीने जोडून घ्यायची एकावरती एक ठेवून. एकावरती एक ठेवून अशा पद्धतीने जोडून घेऊ आपण सगळ्याच्या पाळ्या. बघू शकता इकडं अशा पद्धतीने. बघा, आता मस्तपैकी आता आपल्या ह्या जोडून झालेल्या आहे. आणि काय करायचं, रोल करून घ्यायचा आहे असा अगदी एक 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 खालच्या साईडला चिकटून घ्यायची. बघू शकताय, अशा पद्धतीने झाल्या मैत्रिणी. पुन्हा एकदा आपल्या सुरीने मधोमध अगदी कट करायचे आहे. हे बघा, मधोमध कट केल्यानंतर एक एक हे उचलून घ्यायचे. बघू शकताय, अगदी कमळाच्या आकाराचा आपला इकडे दिवा तयार झालेला आहे. बघा, साईडने असं आपण हे करून घेऊया पाळ्या. ह्या पाकळ्या आहेत आणि बघा, मधोमध अगदी आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी आधी पण करून ठेवलेल्या आणि पुन्हा आता ही एक बघा छानपैकी आता आपल्या इकडे कणकेचे दिवे झालेले आहे ते. आणि मधोमध अगदी मी आता तूप, साजूक तुपाचा दिवा लावणार आहे याच्यामध्ये फुलवात. आणि ह्या आपल्या दिव्यांनी आपल्या घरातले दीपपूजन करणार आहोत मैत्रिणी. असे 4 दिवे झालेत आणि एक आपण नेहमीप्रमाणे जे काही दिवे करतो तो दिवा मी करून घेणार आहे, म्हणजे असे 5 दिवे. तर जे दिवे आपण नेहमीप्रमाणे करतो ना मैत्रिणी, असला एक दिवा केलेला आहे बघू शकताय. आणि हे कमळाच्या आकाराचे. तर चला आता मस्तपैकी फुलवात मी याच्यामध्ये लावून घेते आणि आपण दीप प्रज्वलित करू आणि त्याची पूजा करून घेऊ, ओवाळून घेऊ. एकच काढत दिसते. तर छानपैकी आता इथं माझे दिवे प्रज्वलित करायचे चाललेले आहे मैत्रिणींनो. तर फुलवातीचे दिवे केलेत आणि तूप, साजूक तूप घातलेले आहे दिव्यांमध्ये. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, वेगळ्या पद्धतीने जरा कमळाच्या आकाराचे बघा किती मस्तपैकी दिवे झाले. तर बघा आपले दिवे इथे प्रज्वलित झालेले मैत्रिणींनो. आणि देवघरामध्ये बघा सुंदर मस्तपैकी धूपदीपांचा सुगंध दरवळत आहे. तर छानपैकी अशी माझी पूजा झाली. आणि आता हे दिवे मी प्रज्वलित करून जे काही आपण दीप लावलेले आहे आपल्या देवघरामध्ये मैत्रिणींनो, तर त्या दीपांची आपण ह्या दिव्यांनी अशी ओवाळणी करून पूजा करून घेणार आहे इथे. तर मैत्रिणींनो, देवाला काहीच अपेक्षा नसती भक्ताकडून, अगदी भोळ्या मनाने केलेली सेवा हीच ईश्वरचरणी आपण अर्पण करतो आणि एवढीच इच्छा असते देवाची. तर बघा असे मस्तपैकी दिवे केलेत आणि आता आपण देवांजवळ हे दिवे. तर असे दीप अमावस्येच्या सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा मैत्रिणी. तर बाय सगळ्यांना.